ठाणे गुन्हे शाखा आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या विशेष मोहिमेत केलेल्या दोन वेगवेगळ्या कारवाईत दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाचा एमडी पावडर जप्त केला आहे. पकडलेल्या एमडी पावडरची किंमत सुमारे चार कोटी इतकी असून पकडलेल्या दोघांमध्ये एका झोमॅटो फूड डिलिव्हरी बॉयचा समावेश आहे. येत्या एकतीस जुलैपर्यंत त्या दोघांना पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे. शीळ फाट्याकडून दिवा गावाकडे जाणाऱ्या रोडवर एक जण एमडी पावडर विक्रीसाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना मिळाली होती. त्यानुसार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून केलेल्या कारवाईत पनवेल येथील इरफान अमानुल्ला शेख वय वर्ष छत्तीस याला ताब्यात घेत त्याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम वजनाचा एमडी जप्त केला. तसेच पकडलेला इरफान हा झोमॅटो फूड डिलिव्हरी बॉय असून त्याच्याकडून जप्त केलेल्या एमडी पावडरची किंमत तीन कोटी चार लाख एकाहत्तर हजार सातशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. तसेच त्याला येत्या एकतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. या प्रकरणी सहभागींचा तपास सुरू असून ठाणे गुन्हे शाखा एकने चोवीस जुलैला भिवंडीकडून मुंब्र्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर बंद असलेल्या खारीगाव टोलनाक्याजवळ मध्य प्रदेशमधील शाहरुख सत्तार मेवासी याला ताब्यात घेतले. त्याच्या कारमध्ये सहाशे बासष्ट ग्रॅम वजनाचा एमडी पकडला असून त्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. त्याला तीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. या दोन्ही कारवाईमध्ये जप्त केलेल्या अंमली पदार्थाचे उत्पादन, विक्री, वाहतूक, साठवणूक यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास सुरू आहे.
क्राइम ब्रांच थाना के एंटी नारकोटिक सेल के यूनिट ने और यूनिट वन के अधिकारी और उनकी टीम ने टोटल दो किलो एक सौ चौरासी ग्राम एमडी मेफेड्रॉन अमली पदार्थ सीज किया है, जिसकी कीमत तीन कोटी सत्तानवे लाख रुपए। इसमें एंटी नारकोटिक सेल के पीआई राहुल मस्के, उन्होंने एसीपी घोरपड़े के मार्गदर्शन में सापड़ा कार्रवाई आयोजित की, जिसमें सत्ताईस तारीख को इरफान शेख इसको ताबे में लिया, जो रहने वाला उलवा उलवा जिला रायगढ़ का है। उससे हमने एक किलो पाँच सौ बाईस ग्राम एमडी मेफेड्रॉन पदार्थ अमली पदार्थ सीज किया है, जिसकी कीमत तीन तीन कोटी चार लाख रुपए इतनी है। दूसरे कार्रवाई में चौबीस तारीख को यूनिट वन के पीआई सचिन गायकवाड़ उनके टीम ने एसीपी शेखर बागड़े उनके सुपरविजन में दूसरी कार्रवाई की है जिसमें शाहरुख मेवासी उर्फ रिजवान, ये रहने वाला मंदसौर मध्य प्रदेश का है, जिससे हमने छह सौ बासठ ग्राम एमडी अमली पदार्थ सीज किया है, जिसकी कीमत बयानवे लाख अड़सठ हजार रुपये इतना है. दोनों आरोपी को माननीय न्यायालय के सामने पेश किया था. उनकी तीस और इकतीस तारीख तक पुलिस कस्टडी रिमांड है. इसमें एंटी नारकोटिक सेल और यूनिट वन की टीम ये एमडी पदार्थ कहाँ बनाया, कहाँ से वो लेके आए, किसको आ, सेल करने वाले थे, वितरित करने वाले थे, इसके बारे में आगे के इन्वेस्टिगेशन कर रही है.
सर, ये लोग कब से कर रहे थे और क्या इनका ऑक्यूपेशन क्या यही था मेन कि और कुछ उसका?
मध्य प्रदेश का जो आरोपी है शाहरुख सत्तार उर्फ रिजवान, ये रहने वाला मंदसौर मध्य प्रदेश का है. ये वहाँ पे मजदूरी का काम करता है, ऐसा प्राथमिक इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है. और दूसरा जो नारकोटिक सेल के कार्रवाई में जो आरोपी है इरफान शेख, ये रहने वाला उलवे तालुका पनवेल जिला रायगढ़ का है. ये पहले छह महीने पहले जोमेटो फूड डिलीवरी में काम करता था, ऐसा प्राथमिक इंक्वायरी में निष्पन्न हुआ है.
ये जोमेटो में सर्विस करते करते ये सप्लाई
छह महीने पहले वो जोमेटो में डिलीवरी बॉय करके सर्विस करता था.
कहाँ से मिलता था इनको?
इसके बारे में अभी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं कि ये मेफेड्रॉन अमली पदार्थ जो है, एमडी जो अमली पदार्थ है, ये कहाँ पे बनाया था.
इनकी इनकी बैकग्राउंड क्या है? बैकग्राउंड इनकी क्या है?
बैक वही वो जो आरोपी है इरफान शेख, ये पहले छह महीने पहले जोमेटो में डिलीवरी बॉय का काम करता था, सर्विस करता था. और दूसरा मध्य प्रदेश का जो आरोपी है वो वहाँ पे मजदूरी करता है. ये एमडी अभी तक तो प्राथमिक इंक्वायरी में या प्राइमरी इन्वेस्टिगेशन में ऐसा कोई उनके ऊपर ऑफेंस रजिस्टर है पहले, ऐसा कोई निष्पन्न हुआ नहीं, लेकिन आगे की जानकारी हम ले रहे हैं.
सर, इनके ऊपर पहले से गुना दाखिल है क्या?
टोटल ये टोटल दो ही हैं, ये एक टीम में वर्कर के और भी हैं कोई इनके साथी और भी हैं?
अभी फिलहाल दोनों गुन्हे में एक एक आरोपी निष्पन्न हुआ है, उनको अरेस्ट किया है. माननीय न्यायालय ने उनकी तीस और इकतीस तारीख तक पुलिस कस्टडी रिमांड दी है. इसमें और भी कोई शामिल होने की शक्यता है, ऐसे इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है, उन उसके बारे में हमें हम आगे के इन्वेस्टिगेशन कर रहे हैं. गुन्हे शाखा ठाणे शहरच्या अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांच्या पथकानं दिनांक चोवीस जुलै आणि सत्तावीस जुलै रोजी अंमली पदार्थ एम डीच्या अनुषंगाने कारवाई केली. त्याच्यामध्ये एकूण एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम मिळून आला, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इरफान शेख राहणार उलवे तालुका पनवेल जिल्हा रायगड हा ठाण्यामध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. तर त्या अनुषंगाने सापळा कारवाई आयोजित करण्यात आली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली. त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत तीन कोटी चार लाख आहे. त्यानंतर दिनांक चोवीस रोजी घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये युनिट वनचे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये शाहरुख सत्तार उर्फ रिजवान राहणार मंदसौर मध्य प्रदेश याला ताब्यात घेण्यात आले, ज्याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम वजनाचा एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. यामधील आरोपींना मान्य न्यायालयाने तीस आणि एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. मध्य प्रदेश येथून जो आरोपी एम डी विक्रीसाठी आला होता, त्या अनुषंगाने देखील पोलीस टीम गुन्हे शाखेचं पथक हे मध्य प्रदेश आणि त्या अनुषंगाने जो माल मध्य प्रदेशमधून आलेला आहे तो कुठून आलेला आहे, कुठं बनवला गेला आणि इथं ठाण्यामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये कुणाला विक्री करण्यासाठी आला होता, त्या अनुषंगानं तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथकानं जो आरोपी पकडलेला आहे हा राहणारा उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथला आहे. त्याने देखील हा एम डी पदार्थ कुठे बनवला किंवा कुठून त्याने खरेदी केला आणि कोणाला विक्री करणार होता, त्या अनुषंगाने देखील अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे.
तर या अगोदर काय त्याच्यावरती?
सध्या तर त्यांचं प्राथमिक तपासामध्ये कुठला पूर्वीचा गुन्हा किंवा क्रिमिनल बॅकग्राऊंड निष्पन्न झालेला नाही, तरी देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत.